सध्या उष्णता पन्नास अंश असल्यामुळं जमिनीतील पाण्याचं प्रमाण कमी होत असून त्यामुळे पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकांना टँकरनं पाणीपुरवठा करावा लागतोय. ही गोष्ट इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद येथील सामाजिक कार्यकर्ते रतन नाना बांबळे यांच्या लक्षात येताच रतन बांबळे यांनी सर्वतीर्थ टाकेद ग्रामस्थांचे पाण्यामुळे हाल होऊ नये याकरता नवीन पाण्याचा टँकर विकत घेऊन त्या टँकरनं ते सर्वतीर्थ टाकेद ग्रामस्थांना मोफत पाणी पुरवठा करणार आहेत. दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी रतन बांबळे यांनी मोफत पाणी पुरवठा करण्यास सुरुवात केली. यावेळी सरपंच ताराबाई बांबळे तसंच जमलेल्या महिलांच्या हस्ते टँकरचं पूजन करण्यात आलं. तसंच उपसरपंच रामचंद्र परदेशी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पाणी वाटप सुरू करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांनी आनंदात सर्वांचं साखरेनं तोंड गोड करून आपला आनंद व्यक्त केला. तसंच टाकेद गावातील महिलांनी समाधान व्यक्त करत सामाजिक कार्यकर्ते रतन नाना बांबळे यांचं अभिनंदन केलं. यावेळी सरपंच ताराबाई बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, युवराज क्षीरसागर, ललित मडके, संदीप परदेशी, हरी धादवड, तुषार लहामटे, पत्रकार शांताराम भांगे, शाहबाज शेख व इत्यादी ग्रामस्थ व तरुण मंडळी उपस्थित होते. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, घोटी.